नमस्कार मित्रांनो, IBPS RRB recruitment 2024 प्रादेशिक ग्रामीण बँकेत नोकरीची सुवर्णसंधी आहे आणि 9995 पदावर भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. बँकेच्या नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे, कारण Institute of Banking Personnel Selection IBPS प्रादेशिक ग्रामीण बँकामध्ये RRB अनेक पदासाठी भरती जाहीर केली आहे. याच संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे आणि नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या भरतीद्वारे प्रादेशिक ग्रामीण बँकेत कर्मचारी अधिकारी स्केल 1, 2, 3 आणि कार्यालयीन सहाय्यक बहुउद्देशीय या पदावर भरती केली जाणार आहे. या भरती प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक आणि पात्र उमेदवार अधिकृत वेबसाईट ibps.inवर जाऊन अर्ज करू शकता. या पदासाठी 7 जूनपासून नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. हे लक्षात ठेवा की IBPS RRB 2024 अर्ज भरण्याची शेवटची तारीख 27 जून आहे. त्यानंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. या भरती प्रक्रियेचा उद्देश गट ए अधिकारी स्केल 1, 2, 3 आणि गट ब कार्यालय सहाय्यक पदावर उमेदवाराची निवड करणे हा आहे. यासोबतच प्रोबेशनरी ऑफिसर्स आणि लिपिक यासारख्या पदावर देखील इच्छुक उमेदवारांची निवड केली जाणार आहे. त्यामुळे बँकिंग नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांसाठी ही भरती मोहीम एक उत्तम संधी आहे. IBPS RRB CRP ही अधिकृत अधिसूचना 7 जून 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 7 जून ते 27 जूनपर्यंत खुली असेल. रिक्त जागा आणि परीक्षेची तारीख. IBPSच्या भरती मोहिमेद्वारे संस्थेमध्ये 5585 बहुउद्देशीय कार्यालय सहाय्यक पदावर एकूण 9995 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. अधिकृत सूचनेनुसार IBPS 22 जुलै ते 27 जुलै दरम्यान पूर्व परीक्षा प्रशिक्षण आयोजित करेल. यासंबंधी अधिक माहितीसाठी उमेदवारांना IBPSच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अधिकृत अधिसूचना वाचण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आता या IBPS आणि RRB 2024 भरतीसाठी अर्ज शुल्क किती लागणार आहे हे पाहूया.
सूचनेनुसार सामान्य श्रेणीतील उमेदवारांना IBPS RRB office assistant आणि IBPS RRB officers परीक्षेसाठी स्वतंत्र अर्ज शुल्क म्हणून एकूण 850 रुपये भरावे लागतील. तर अनुसूचित जाती म्हणजेच SC, अनुसूचित जमाती ST, दिव्यांग PWD श्रेणीतील उमेदवारासाठी अर्ज शुल्क 175 रुपये ठेवण्यात आले आहे. अर्ज शुल्क भरण्याची शेवटची तारीख 27 जून असून अर्ज प्रिंट करण्याची शेवटची तारीख 12 जुलै आहे. IBPS आणि RRB 2024 भरतीसाठी नेमकी वयोमर्यादा काय आहे? तर IBPS RRB परीक्षेची वयोमर्यादा अर्ज केलेल्या पदावर अवलंबून असते. अधिकारी स्केल 3साठी उमेदवाराचे वय 21 वर्षे ते 40 वर्षे दरम्यान असावे, तर अधिकारी स्केल 2साठी वयोमर्यादा 21 वर्षे ते 32 वर्षे आहे. ऑफिसर स्केल 1साठी उमेदवाराचे वय 18 ते 30 वर्षे दरम्यान असावे. त्याचप्रमाणे कार्यालयीन सहाय्यक पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय देखील 18 ते 30 दरम्यान असावे. आता पाहूया या भरती प्रक्रियेसाठी अर्ज कसा करायचा. सर्वप्रथम तुम्हाला IBPSच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच ibps.inवर जावे लागेल. त्यानंतर मुखपृष्ठावर उपलब्ध असलेल्या IBPS RRB भरती 2024 लिंकवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर स्वतःची नोंदणी करा आणि त्यानंतर लॉग इन तपशील प्रविष्ट करावा लागेल. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा आणि अर्ज भरा. आता अर्जातील तपशील पडताळून पहा आणि अर्ज शुल्क भरावे लागेल. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक केल्यावर प्रिंट डाउनलोड होऊ शकते आणि शेवटी पुढील गरजेसाठी त्याची अर्जाची हार्ड कॉपी तुमच्याकडेही जपून ठेवायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने IBPS आणि RRB 2024 recruitment भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भामध्ये अतिशय सविस्तरपणे माहिती जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढे अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.